हॅलो गाई, Shaurya आणि दक्ष ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आता ना मम्मी लड्डू बनवते. चला, अरे आम्ही ना संध्याकाळी मॉलमध्ये पण चालला, बघू चला लड्डू कसं बनवायचं. चला.
तू काय करत?
नाही लावलंच का? कोणता तर शिवलाय रे?
काय?
हा का?
आमच्याकडे करंजी बनवून घेतलाय, पित्रा आहेत ना त्याच्यामुळं. रुपाली.
बाय.
आईला इथं ताईचा फोन. ये सोनम ताई.
हे बघ.
हाय, या बनवायला मदत करायला.
ये मदत का ये.
बघा कसे आम्ही बनवत घेतल्यात करंजी.
पहिलाच पेपर आहे, सुट्ट्या नाही देत आता.
मस्त दुर्गा देवीला वाटाण्याची भाजी.
दे रे इकडं. तिघं आले आपल्या जेवायला. सुनसला चांगला.
आता घेते लाडू तळून घेते, कारण की परवा पितळ अमावस्या आहे ना, त्याच्यामुळं लाडू बनवून घेतल्यात आम्ही. आणि त्याचा पण ब्लॉग टाकू आम्ही. काढते आता, सगळे झाल्यावर तुम्हाला दाखवते. झाल्या आमच्या करंजा तळून, बघून घ्या. या बनवल्या चंपाकल्या, पुऱ्या आणि शंकरपाळ्या आणि करंजी. आता आम्ही घेतो जेवण. यांना दिले आता जेवायला. चिकन बनवले, भात आणि कांदा दिले. हा.
चल आम्ही पण जेवता आहो, दोन वाजला. चल आता मी पण जेवण करून घेतो. आम्ही सगळे आई, कृपाली आणि मी. हॅलो, आता जेवण करून झाला, भांडे बिंडे घासली, आता बरं आराम करते. तर पाऊस बघा किती जोरात चालू आहे, आज भरपूरच पाऊस पडतोय. आमच्याकडे तर भरले पाण्याने. हे बघा सगळं तलानं मलाच झाले पूर्ण, तिकडनं डायरेक्ट इकडं. दक्ष हाय. पाऊस भरपूर चालू आहे. हॅलो फ्रेंड्स, आम्ही चाललो आता मॉलला. सगळी रेडी पण झाले आणि गाडीत पण बसल्या. हे बघा. हॅलो.
Hello hello hello
आणि अभि ड्रायव्हिंग करतात. आज आमची लाईट पण गेले.
मुलांना पण घ्यायचं.
नुसता कालो आणि ताई संचे पण मुलांना घ्यायचंय बालकुमशी.
bye bye, good night.
Good night. कुठं मॉलला चाललो ना आपण? मग गुड नाईट कशा बोलते तू?
आता दादाला पण आणायला जाऊ. दादाला आणला ना तेव्हा मॉलला जाऊ दादाच्या साथ.
ओके, दादा आणि दीदी येणार आहे ना?
हा, दोघे आणि आत्या.
आम्ही आता बालकुमवरनं ताईच्या मुलांना दोघांना घेऊ आणि मग तिकडनं जाऊ मॉलला.
हा, मला ती मला ती जाम मजा येते.
हा, Bye bye. Traffic पण आहे, पण कालेरला भरपूर ट्रॉफिक लागले, भरपूर म्हणजे पुरा पॅकच झाले. आम्ही कधी पोचायचो मॉलला?
त्यांची पार्टी झाली.
त्यांचे चालले पार्टी, बसून बसून कंटाळा आला तर खाऊ खातात. ट्रॉफिक जाम लागले कालेरला. आम्हाला मॉलला जायला तर उशीरच होईल आता. जाम म्हणजे भरपूरच ट्रॉफिक आहे, पुरा पॅक आहे. आता इकडच्या साईडचे सुटले ते पण थांबत थांबत.
आता ट्रॉफिक मधले सुटलो.
त्याला दाखव, त्याला दाखव. असं नाही झालं. टेम्पोच्या मागे चढला होता.
तरी त्या साईडला ट्रॉफिक आहेच, इकडं पण थोडी थोडी आहे. त्या साईडला तर पॅकच झालं.
टाइम किती झाला आता?
तिकडं तर गाड्या पण हिलत नाही त्या साईडला, या साईडची चालू तरी आहे. आता वाजलेत साडेसात ना, टायमिंग झाला साडेसात आणि आम्ही सव्वा सहाला घरातून निघाले. एवढा टाइम झाला ट्रॅफिक मध्ये, तरी अजून बालकुमला पोहोचायचंय. चला आता बालकुमलाच भेटू. बालकुमला आणि दीदी आणि दादा आले. या चला बसा बसा चला.
मागे मागे
आम्हाला आधीच टाइम झाला. हॅलो
हाय गाईस.
हॅलो दादा,
दरवाजा बंद करो, इतने जोर से नहीं
चलो आता मॉल मध्ये भेटू. आता
मोठा मॉल आहे.
विवियना मॉल ला पोहोचलो आम्ही आता. ठाण्यात मोठा एकदम मॉल आहे ह्यो.
किती वाजले आता?
शॉपर स्टॉप आहे ह्यो.
इथे आपण जाऊ कुठे?
यांचं बघा काय चाललंय. शौर्य काय चाललंय?
कुठे गेली?
आम्ही सगळे कंटाळलो कारण की ट्रॉफिक काय आमचा पिछा सोडतच नाही. आता फायनली आम्ही मॉल मध्ये एंट्री केली. म्हणजे गाडी लावायला, पार्किंग करायला. इकडनं
तिथेच
त्या साईडला बाईक पार्किंग आणि या साईडला फोर व्हीलर.
अच्छा, आणि नाना आलेला, आजी आली, नाही देवाली आणि मी आले. पप्पा होते नाही, आम्ही दोघं आलेलो.
आता इथं चेकिंग करतील गाडी.
गाडी मागसाठी. ती आता उशी तिकडं पडली असती.
झाले चेकिंग, जाऊ पुढे.
हम्म.
Four wheeler.
Press button welcome. Ticket करताना.
आता इथं पार्किंग पे करायला लागते, ते आता नाही, जाताना करायला लागेल. चलो, कार वॉश पण आहे इथे, कार वॉश करून पण भेटेल. गाडी पार्किंग करून घेते आणि मग तुम्हाला भेटते. आता आम्ही पोहोचलो आणि गाडीतून उतरलो. आता जातो मॉलमध्ये, कारण की आज आधीच उशीर झाले त्याच्यामुळं. चल
चल.
इकड नाही, खाली बघ ना, बघ ना. हा इकड नाही जाणार. यावेळी गेल्यात वरती, आता मी पण जाते. हे आले ट्रेन, सॉरी बस. आहे स्मार्ट बाजार. आम्ही जाऊ नंतर, आधी थोडा फिरून घेतो.
Titan words. हम्म. आता आम्ही जातो वरती. मी गेलेत वरती, मी पण चालले. Body shop. आपण नवीन फोन फोन लॉन्च झालेला आहे. जाऊ आपण पुढे. बघा,
ये हंड्रेड का सिंगल है ना, वो आठ पीस लोगे तो फाइव हंड्रेड में आएगा.
त्याच्यात आहे ज्वेलरी.
Five hundred discount.
पोरांना आले मज्जा, कारण की आम्ही खूप दिवसातून आले मॉलला, पण आम्हाला काय उशीर झाला ट्रॉफिकच्या मुलं. It's okay. अजून आम्ही वरती चाललो आणि आमचं बाबा पण थोडीशी शूटिंग घेतो. हाय हस्तकला साडी आणि ड्रेस. आणि ट्रेन आलेली आहे, याच्यात माझा दक्ष बसणार आहे. दक्ष याच्यात बसायचं का? ट्रेन, वाव. आणि याच्यात पण माझा बाबू बसणार आहे.
Pizza express. गर्दी बघा केवढी. डोसा कॅफी. आणि बघा आमची पोरं. चलो, हा ऑर्डर नंबर. तिकडे बघ. हे घेतले माई आणि पाच साठी, कारण की त्यावेळी नॉनव्हेज मध्ये चिकन नाही खात, त्याच्यामुळे त्यांना व्हेज बर्गर आणि फ्रेंच फ्राईज. इथं आम्ही बसते. हा, याची घाई बघा केवढी खायची. आम्ही मागवल्या बिर्याणी, यांना केलता बर्गर, फ्रेंच फ्राईज आणि आम्हाला बिर्याणी. यांची नुसती घाई. नूडल्स तुम्ही खा, तुम्ही खाऊन घ्या. कसं वाटते?
झाला खाऊन आता जाते गेम झोन मध्ये, यांना खेळायचं आहे त्याच्यामुळे. पोरांना तर मज्जा झाले. याचा बघा पाडला, इथं मस्त आहे. मुलांना एन्जॉय करायसाठी भारी. याच्यात पण मस्त आहे खेळायला. आता बंद झाला सगळा, कारण की आम्हाला उशीर झाला यायला.
मस्त मुलांसाठी एकदम बेस्ट छान आहे, खेळायला पण मस्त. फायर इंजन, हे बस, याला तर प्रत्येक गोष्ट करायची असते. स्मार्ट डी I Y. आता आम्ही इथं निघालो गेम झोन मधल्या फन सिटी. आता आम्ही पुढे चाललो. आता आम्ही खाली उतरते. कसं आहे लाईफस्टाईल. इकडे आता अजून खाली चाललो. दक्ष, हे दक्ष कुठे? हा हा, बाबूला चालवायची गाडी, यांना चालवायची गाडी दक्षला. बॅगचा इथं डिस्काउंट चालले फिफ्टी पर्सेंट.
त्याला गाडीत नाही बसायचा, तो सांगतो मला नाही गाडीत बसायचा. मोबाईल कवर लेबर ऋतू कुमार झारा. आणि तुम्हाला सांगितले आल्यावर गाडी नवीन लॉन्च झालेली आहे, नवीन गाडी लॉन्च झाली. आणि इथे आहेत छोट्या मुलांचे शूज. मस्त आहेत शूज. ही भेटली मला इथे. बसल्यात बस मध्ये. हाय हाय दीदी, बाय. दक्ष दक्ष बाय. यावेळी गेली बस मध्ये. एकदम फ्रेश फ्रेश फ्रेश.
कसा वाटला बस मध्ये मजा आली ना? आताच आम्ही घरी आलो आणि रात्रीचे वाजले सव्वा अकरा. आणि आमचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा. बाय.